नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढीसह घरभाडे भत्तेमध्ये होणार वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की नुकत्याच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे. आता 50% महागाई भत्ता दिला जात आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात सुद्धा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची गिफ्ट दिली जाऊ शकते. थोडक्यात महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा 50% दराने महागाई भत्ता दिला जाईल. महागाई भत्त्यामुळे आणखी एका भत्त्यामध्ये आपोआप आपल्याला पगारात वाढ होणार आहे. महागाई भत्ता वाढीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना होळीच्या तोंडावर मोठे गिफ्ट मिळणार असून पगारात भली मोठी वाढ होणार आहे. त्यामध्ये महागाई भत्ता वाढीबरोबर घरभाडे भत्ता सुद्धा समावेश होणार आहे. सातवा वेतन आयोगानुसार आपल्याला महागाई भत्ता बरोबर घरभाडे भत्ता सुद्धा वेळोवेळी वाढ करण्यात येते. या अगोदर जेव्हा महागाई भत्ता 25% झाला होता, तेव्हा घरभाडे भत्ता वाढून तो 8% दराने देण्यात येत आहे. घरभाडे भत्ता वाढ करण्याचा विचार झाला तर सातवा वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेली महागाई भत्ता 50%ची मर्यादा ओलांडेल. त्यावेळी 50 लाखहून अधिक लोकसंख्या असलेले क्षेत्र अशा एक श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 24% दराने घरभाडे भत्ता मिळत असून तो आता 30% दराने मिळेल. शहरी लोकसंख्या 5 लाख ते 50 लाख असेल तर वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 16% दराने घरभाडे भत्ता मिळतो. आता त्यामध्ये वाढ होऊन 20% दराने घरभाडे भत्ता मिळतो. शेवटी कर्मचारी राहत असलेल्या ठिकाणी लोकसंख्या 5 लाखापेक्षा कमी असते. झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 8% दराने घरभाडे भत्ता दिला जात आहे. अशा कर्मचारी आता 10% दराने HRA मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीबरोबरच आता घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.